दिवसाची सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस. या दिवशी जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून गणपती बाप्पाची सेवा केली तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करतील. गणेश जयंतीच्या दिवशी जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण करतील आणि घरामध्ये भरभराटी येईल. तर या गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर गणपती बाप्पाची सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करत असाल आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनामधील जे विघ्न आहे, ज्या अडचणी आहेत, पैशासंबंधी काही अडचणी असतील किंवा घरात काही बाधा झाली असेल तर या उपायाने आपल्या सर्व समस्या सुटतील. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपले घर स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर आपल्याला देवाची पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला गणपतीला अभिषेक करायचा आहे. प्रथम अभिषेक करताना आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर दही दुधाने आणि नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक करताना आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अथर्व शीर्षक सुद्धा पठण करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने ही मूर्ती पुसून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला अष्टगंध लावायचे आहे किंवा तुम्ही चंदन सुद्धा लावू शकता. त्यानंतर आपल्याला गणपतीला प्रिय असणारे जास्वंदीचे फूल किंवा दुर्वा अर्पण करायचे आहेत व दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे किंवा तुम्ही धूप सुद्धा लावू शकता. त्यानंतर आपल्याला गुळ खोबरे नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे किंवा तुम्ही अकरा किंवा एकवीस मोदकाचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. ही विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला बाप्पासमोर हात जोडून आपल्या मनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या बाप्पांना बोलून दाखवायच्या आहेत. जे आपल्यावर विघ्न आलेले आहे, दुःख आलेले आहे ते कमी करण्यासाठी बाप्पाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी काही सेवा कराल, जी काही भक्ती कराल, जी उपासना कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे, तरच त्याचे फळ आपल्याला मिळेल. बघा, जीवन जगत असताना आपल्याला कधी कधी एवढी संकटे येतात की आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे समजत नाही. आपल्या घरामध्ये सगळं व्यवस्थित असताना जर अचानक कोणते संकट आले तर आपण खचून जातो. अशा वेळी आपल्याला काय करावे काही सुचत नाही.
तर ही संकटे, दुःख, विघ्न कमी करण्यासाठी आपण शुभ मुहूर्तावर जर काही उपाय केले तर नक्कीच यातून आपली सुटका होईल. तर यासाठी संकष्ट चतुर्थी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी तुम्ही काही खास उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील दुःख, विघ्न कमी होण्यास मदत होईल. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. सात नंतर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला आपल्या देवघरात एक दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर अगरबत्ती आणि धूप लावायचा आहे. बघा, या उपायासाठी आपल्याला खोबऱ्याची एक वाटी लागणार आहे किंवा तुम्ही एक मोठा तुकडा सुद्धा घेऊ शकता. आणि आपल्याला तीन कापराच्या वड्या लागणार आहेत. शक्य असल्यास तुम्ही भीमसेन कापूरच वापरायचा आहे. यानंतर आपल्याला या वाटीमध्ये एक कापराची वडी घेऊन प्रज्वलित करायची आहे. ही वडी प्रज्वलित करत असताना आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे दुसरी आणि तिसरी वडी सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या उपायाने आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहे, जे दुःख आहे ते या कापरासोबत जळून खाक होतात. आपल्या घरामध्ये नकारात्मकता आली असेल, करणी बाधा असेल किंवा नजरबाधा झाली असेल तर या उपायाने जळून खाक होईल. यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये कोणाची नजरबाधा झाली असेल, घरामध्ये वाईट नजर पडलेली असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल, जीवनामध्ये तुमच्या विघ्न असेल, ते विघ्न कमी करण्यासाठी, अडचणी कमी करण्यासाठी बाप्पाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा खोबऱ्याचा तुकडा एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला वापरायचा नाही, कारण आपण विघ्न टळण्यासाठी त्याच्यावरती कापूर जाळलेला आहे, त्यामुळे तो तुकडा आपल्याला वापरायचा नाही. बघा, तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे संकट असू द्या किंवा कितीही मोठ्या अडचणी असू द्या, या उपायाने शंभर टक्के तुमचे विघ्न दूर होईल. बघा, हा अतिशय सोपा उपाय आहे आणि तुम्ही हा सहज करू शकता.
त्यामुळे आवर्जून गणेश जयंतीला तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.